हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शनिवार 23 ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. मग नेमकं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. krushna आणि दुष्यंत बटुक बाबाचा चेहरा संपूर्ण गावासमोर आणतात आणि दुष्यंत हा बटुक बाबाच्या अंगाभोवती गुंडाळलेली चादर बाजूला करतो आणि यातून चक्क उदी, मूर्त्या आणि सोन्याचे दागिने खाली पडतात. हे पाहून दुष्यंत म्हणतो, पाहिलं का याच्या या चादरीमध्ये काय आहे? तुम्हाला जे वाटत होतं ना की बटुक बाबा हवेतून चमत्कार घडवतो, हवेतून विविध उदी, वस्तू, देवीच्या मूर्त्या काढतो, ते सगळं त्याची हातचलाकी होती. सगळं आधीच त्याच्या या चादरीभोवती गुंडाळलेलं होतं. परंतु गावकऱ्यांचा विश्वास मात्र बसत नाही. गावकरी म्हणतात, दुष्यंत सरकार, तुमचा आणि बाळजाबाईचा गावामध्ये खूप आदर आहे, परंतु बाबा देव माणूस आहेत, आम्ही त्यांना सुद्धा मानतो, तुम्ही त्यांच्यावर असे आरोप करू नका. एक बाई म्हणते, जर ते भोंदू असते ना तर त्यांनी मंत्र फुकून आमच्या जनावरांना बरं केलं नसतं, हे शक्यच झालं नसतं. krushna म्हणतो, तुम्हाला अजूनही असंच वाटतंय का की याने चमत्कार केला मंत्र फुकून? थांबा, मी आता सगळं खरंच्या खरं तुमच्यासमोर आणतो. असं म्हणून दुष्यंत हा डॉक्टरांना आवाज देतो. डॉक्टर तेथे येतात आणि सांगतात, तुमची जनावरं जी बरी झाली आहेत ना ते या भोंदू बाबाच्या औषधामुळे नाही, तर त्याने जनावरांना जो खायला चारा दिला होता त्या चारामध्ये औषध होतं, डॉक्टरांचं औषध, ते औषध खाऊनच जनावरं बरी झाली आहेत, या भोंदू बाबाच्या मंत्राने नाही, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. दुष्यंत म्हणतो, तुमचा डॉक्टरांवर तरी विश्वास असेल ना? नसेल तर आम्ही तुम्हाला रिपोर्ट्स दाखवतो. काल त्या चाऱ्याचे आम्ही लॅबमध्ये रिपोर्ट्स चेक केले तेव्हा आम्हाला हे सगळं सत्य कळलंय. तेव्हा कुठे गावकऱ्यांचा विश्वास बसतो आणि गावकरी म्हणतात, या भोंदू बाबाने तर आम्हाला फसवलंय, आता याला सोडायचं नाही, चांगला चोप द्यायचा. हे ऐकून बटुक बाबा खूप घाबरतो आणि तो दुष्यंतला धक्का देऊन तेथून पळून जातो. गावकरी त्याच्या मागे पळतात. दुष्यंत हा krushnaला सावरतो आणि हे दोघेही एकमेकांच्या नजरेमध्ये हरवून जातात. तर दुसरीकडे भक्ती घरी असते. त्याच वेळेस तिला मुलाच्या बापाचा कॉल येतो, जो krushnaला पाहायला येत असतो आणि तो म्हणतो, तुमच्या आईचा फोन लागत नव्हता म्हणून तुम्हाला फोन केलाय, आम्ही अर्ध्या तासात तुमच्या घरी पोहोचू. हे ऐकून भक्तीला मोठा धक्काच बसतो. भक्ती विचारते, अर्ध्या तासात कसे? तुम्ही तर संध्याकाळी मुलीला पाहायला येणार होतात ना? हा माणूस चिडून म्हणतो, तुमचं डोकं बिकं फिरलंय काय? तुमच्या आईने फोन करून सांगितला संध्याकाळी नको सकाळी या, आणि आता तुम्ही म्हणताय तुम्ही तर संध्याकाळी येणार होतात ना, नसल बोलवायचं तर नका बोलू, पण आम्ही आता मुलीला पाहायला येतोय. असं म्हणून हा माणूस रागारागाने फोन कट करतो. भक्तीला खूप टेन्शन येतं.
तर दुसरीकडे बटुक बाबा हा गावातून बाहेर पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. त्याचवेळेस दुष्यंत तेथे गाडी घेऊन येतो. दुष्यंतला पाहून बटुक बाबा चांगलाच घाबरतो. तेवढ्यात गावकरी सुद्धा तेथे येतात. दुष्यंत गाडीतून खाली उतरतो आणि या बटुक बाबाला पकडतो. तेवढ्यात तेथे बंब्या, भक्ती, बाळजाबाई, krushna हे सगळे पोहोचतात. दुष्यंत हा बटुक बाबाला शेवटची वॉर्निंग देतो की लवकर सगळ्यांसमोर सत्य कबूल करायचं, तू कोण आहेस, येथे का आलाय? तेव्हा बटुक बाबा खूप घाबरतो आणि गावकऱ्यांसमोर सत्य मान्य करतो. हो, मी कोणताही बाबा नाहीये, मी एक चोर आहे आणि मी भोंदूपणा करत होतो. सगळ्या गावकऱ्यांना लुबाडण्यासाठी मी हा प्लॅन बनवला होता. तेव्हा कुठे गावकऱ्यांना सत्य समजतं. दुष्यंत म्हणतो, मग गावात जी मोठी भविष्यवाणी करीत होता की बाळजाबाई नाही तर देशबानेबाईच्या हातात गावाचं भविष्य हे खूप सुरक्षित आहे, याचा अर्थ तुला कुणी बोलवलंय ते सुद्धा खरं खरं सांग. तेव्हा बटुक बाबा खूप घाबरतो आणि तो आढळरावांचं नाव घेणार इतक्यात त्याला आढळराव दिसतात आणि ते त्याला बंदुकीचा धाक दाखवतात, गोळी मारण्याची धमकी देतात. त्यामुळे बटुक बाबा घाबरून म्हणतो, मी कोणाच्या सांगण्यावरून नाही आलोय, मी स्वतःच आलोय. संपूर्ण गावाला गुंगीचं औषध देऊन गाव लुबाडून निघून जायचं असा माझा प्लॅन होता. तेव्हा दुष्यंत हा खूप चिडतो आणि म्हणतो, ऐकलं का गावकऱ्यांनो, हा भोंदू बाबा आहे आणि तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवत होता. तुमच्या सगळ्यांची चूक आहे, काय अशिक्षित काय सुशिक्षित, तुम्ही सगळेच त्याच्या नादाला लागला. जेव्हा कुणी म्हणतं की मी चमत्कार करून दाखवतो तेव्हा सगळ्यात आधी त्याच्यापासून दूर व्हायचं असतं, परंतु तुम्ही त्याच्या भूलथापांना बळी पडतात, त्याच्या चमत्काराला बळी पडतात. ही krushna तुमच्यामधलीच आहे ना, ती 10 वेळेस ओरडून सांगत होती याच्यावर विश्वास ठेवू नका, हा भोंदू बाबा आहे. पण तुम्ही कुणीही तिच्यावर विश्वास ठेवला नाही, या भोंदू बाबावर विश्वास ठेवला. अशा भोंदू बाबांमुळे जे खरे साधू संत आहेत त्यांच्यावर सुद्धा लोक संशय घेतात, त्यांनाही त्रास देतात. आणि आपल्या तुकाराम महाराजांनी शेकडो वर्षांपूर्वी लिहून ठेवलंय की जो गरिबांची सेवा करतो, दीनदुबळ्यांची सेवा करतो त्यांची पावलं वंदावी, त्यांना साधू संत म्हणावं, अशा लोकांना नाही. ही माणसं तर फटके देण्याच्या लायकीचीच आहे असं म्हणून krushna आणि दुष्यंत हे चक्क या भोंदूबाबाच्या सनसनीत थोबाडीत मारतात. त्यामुळे सगळे गावकरी सुद्धा चिडतात आणि म्हणतात, दुष्यंत सरकार, या भोंदूबाबाला आमच्या हवाली करा, आम्ही त्याची हाडी खिळखिळी करतो, आम्ही त्याला जमिनीत गाडतो, आम्ही त्याची गाढवावरून धिंड काढतो असं म्हणून गावकरी पुढे येतात. तेव्हा krushna म्हणतो, कुणीही पुढे येऊ नका, मी त्याचा बंदोबस्त केलाय, कुणीही कायदा हातात घ्यायचा नाही. तो इन्स्पेक्टरला आवाज देतो, इन्स्पेक्टर तेथे येतो. दुष्यंत विचारतो, तुम्ही याचं कन्फेशन रेकॉर्ड केलंय ना? तेव्हा इन्स्पेक्टर सांगतात, हो मी सगळं रेकॉर्ड केलंय, आता त्याला जेलमध्येच टाकतो.
krushna या बटूक बाबाला म्हणतो, गावची हवा खूप खाऊन झाली, आता जेलची हवा खा, असं म्हणून इन्स्पेक्टर त्याला घेऊन जातात. तेव्हा दुष्यंत खूप खुश होतो, krushna सुद्धा आनंदी होते. पण त्याच वेळेस तेथे कृष्णाला पाहायला आलेले लोक येतात आणि ह्या सगळ्या गोष्टी पाहून त्यांना खूप राग येतो. भक्ती तेथे जाते तर मुलाचा बाप चिडून म्हणतो, हा तमाशा पाहायला आम्हाला बोलवलं होतं का? काय आहे हा तमाशा? भक्ती त्यांना समजवण्याचा प्रयत्न करते, पण ही माणसं खूप चिडलेली असतात. तेव्हा दुष्यंत हा बाळजाबाईंचा आशीर्वाद घेतो आणि म्हणतो, आई तुला म्हटलं होतं ना, आज संध्याकाळपर्यंत या बटूक बाबाचा विषय संपवेल आणि गावातून त्याला हद्दपार करेल. बाळजाबाई दुष्यंतचं खूप कौतुक करते आणि म्हणते, तू जेव्हा बोलत होता ना तेव्हा मला खूप भारी वाटलं, तुझा अभिमान वाटला. खरंच तू रांगणे पाटलांचं नाव आज मोठं करून दाखवलं, त्या नावाला शोभेल असं काही काम केलंय. आणि ती गावकऱ्यांनाही प्रश्न विचारते, आता तुम्हीच ठरवा या गावचं भविष्य कोणाच्या हातात आहे, माझ्या हातात की दुसऱ्या कोणाच्या हातात? सगळे गावकरी बाळजाबाई, krushna आणि दुष्यंत यांच्या नावाचा जयघोष करू लागतात. तेवढ्यात सावित्री सुद्धा तेथे येते. पण हा जयघोष ऐकून मुलाचा बाप खूप चिडतो आणि म्हणतो, बंद करा ही सगळी नाटकं, हा काय थिल्लरपणा चाललाय, हे काय सगळं चाललंय. तेव्हा मुलीची आई ही सुद्धा कृष्णावर खूप चिडते आणि कृष्णाला दोष न देऊ लागते की कृष्णासारखी मुलगी आम्हाला आमच्या घरात नकोय, अशी मुलगी आज मुलगा पसंत नसताना सुद्धा लग्न करेल आणि उद्या दुसऱ्या मुलाबरोबर तिथून पळून जाईल, एकदम चुकीची थिल्लर मुलगी आहे ही. हे ऐकून krushna खूप दुःखी होते. तर दुष्यंत मात्र या सगळ्या लोकांवर चिडतो आणि म्हणतो, तुम्ही काय बोलताय, तुम्हाला तरी कळतंय का? krushna खूप स्वाभिमानी, मेहनती आणि चांगली मुलगी आहे, तिच्यावर असे आरोप लावू नका, येथे काय चाललंय हे आधी विचारा तरी. तेव्हा मुलाची आई मात्र कृष्णाला दोषच देत असते आणि दुष्यंतला म्हणते, अशी भाषणं फक्त ऐकायला बरी असतात, परंतु अशी चंचल मुलगी आम्हाला आमच्या घरात नकोय. आमच्या घरातील मुली फक्त शिक्षण घेण्यासाठी उंबरठ्याबाहेर जातात, असा थिल्लरपणा करण्यासाठी नाही. दुष्यंत हा कृष्णाची बाजू घेऊन या मुलाला सुद्धा खडे बोल सुनावतो की तुझे आईबाबा तुझ्या होणाऱ्या बायकोविषयी इतकं वाईट बोलताय, पण तू काहीच बोलत नाहीये, मग तुझ्या शिक्षणाचा काय फायदा? मुलाची आई चिडून म्हणते, शिक्षणाचे गोडवे आम्हाला नको सांगू, आमचा मुलगा आमच्या शब्दात आहे, तो आमच्या शब्दाच्या बाहेर कधीच जायचा नाही, आम्हाला अशी मुलगी नकोय, असं म्हणून हे रागारागाने तेथून निघून जातात. दुष्यंत चिडून म्हणतो, इतक्या चांगल्या मुलीला नकार देणारे तुम्ही मूर्ख आहात, मूर्ख, कृष्णाचं यामुळे काहीही नुकसान होणार नाही. दुष्यंत खूप चिडतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सावित्री संपूर्ण गावासमोर म्हणेल की आता तुझं लग्न आयुष्यात कधीच होणार नाही, आयुष्यभर बिन लग्नाचीच राहा. हे ऐकून कृष्णाही दुःखी होईल. दुष्यंत हा बाळजाबाईला विचारेल की माझ्यामुळेच कृष्णाच्या आयुष्याचं नुकसान झालंय का?
मग आता पुढे काय होईल, या गोष्टीमुळेच krushna आणि दुष्यंतचं लग्न होणार का, हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो.